नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जावो हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर काल अनंत चतुर्दशी झाली आणि अनंत चतुर्दशी झाल्यानंतर जी पौर्णिमा येते, अर्थात आज आहे पौर्णिमा, तर या पौर्णिमेपासून कृष्णपक्षात जी पौर्णिमा येते त्या म्हणजे पौर्णिमेपासून येणाऱ्या अमावस्येपर्यंतचा जो कालावधी असतो पंधरा दिवसाचा, त्याला पितृपंधरवडा म्हटलं जातं आणि किंवा पितृपक्ष म्हटलं जातं. तर पितृपक्ष म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय आणि पितृपक्षाच्या या काळामध्ये, या पंधरा दिवसाच्या काळामध्ये आपण पितरांसाठी कोणती सेवा के केली पाहिजे. बघा, हा जो काही पंधरा दिवसाचा काळ आहे, पितृपक्ष असेल, पितृपंधरवडा असेल, काही ठिकाणी म्हाळाचा महिना असं देखील म्हटलं जातं. तर हा काळ जो आहे पंधरा दिवसाचा, तो प्रत्येक कुटुंबासाठी, प्रत्येक व्यक्तीसाठी खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक व्यक्तीने किंवा कुटुंबातील एखाद्या तरी व्यक्तीने या काळामध्ये आपल्या पितरांसाठी, पूर्वजांसाठी जास्तीत जास्त सेवा केली पाहिजे, जेणेकरून आपले पूर्वज जे आहेत ते आपल्यावर संतुष्ट होतील, त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहील आणि आपलं जे काही आयुष्य आहे ते सुखी होईल. बघा, जर आपल्या आयुष्यामध्ये आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असेल तर नक्कीच आपले जे काही कामं आहेत, आपले आयुष्य जे आहे ते सुखी राहतं. आणि म्हणतो ना की बघा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक दोष असतात, त्यामध्ये ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल आणि पितृदोष असे बरेच दोष असतात. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा दोष म्हणजे पितृदोष. बघा, असं म्हटलं जातं की देव आपल्यावर जरी रागवला तरी देवाला देखील मनवलं मनवता येतं. गुरु आपले गुरु आपल्यावर रागावले तरीसुद्धा गुरु गुरूंना आपल्याला मनवता येतं. पण एक एकदा जर पितृ आपल्या आपल्यावरती रागवले तर आपल्याला त्यातून सुटका नाही, त्याचे भोग आपल्याला भोगावे लागतात. किंवा पितृ जर आपल्यावर संतुष्ट नसतील तर आपलं कोणतंच काम मार्गी लागत नाही. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं आणि त्यातूनच आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पितृदोष निर्माण होतो. तर आता पितृदोष निर्माण कसा होतो किंवा त्याची कोणती लक्षणे आहेत ज्या लक्षणांवरून ओळखावं की आपल्यामागे आपल्यावरती पितृदोष आहे किंवा आपल्या कुटुंबावर कुटुंबाला पितृदोष लागलेला आहे. तर बघा, पितृदोष म्हणजे काय? तर पितृदोष म्हणजे आप आणि हा पितृपक्ष जो आहे तो आपल्या पितरांसाठी समर्पित असतो आणि या कालावधीमध्ये कालावधीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त आपल्या पितरांची सेवा करायची आहे. तुम्हाला द इतर वेळी किंवा रोज जर पितरांची सेवा करायला जमत नसेल किंवा पितरांसाठी काही करायला जमत नसेल तर या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये तर तुम्ही नक्की तुमच्या पूर्वजांसाठी, पितरांसाठी सेवा करा, जेणेकरून तुमचे पूर्वज जे असतील तुमच्यावरती रागवले असतील किंवा जो पितृदोष तुम्हाला लागलेला आहे त्यापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तर आता पितृदोषाची प्रमुख लक्षणे कोणती?
तर बघा, सगळ्यात प्रमुख लक्षण म्हणजे विवाह न जमणे. विवाह, तुमच्या घरामध्ये एखादी मुलगी आहे, मुलगा आहे, जिचं वय होऊन गेलेलं आहे, बरंच वय झालेलं आहे, तरी देखील विवाह होत नसेल तर नक्कीच तुम्हाला पितृदोष आहे असं म्हटलं जातं. आणि पितृदोषाचं महत्त्वाचं लक्षण आहे की विवाह जमत नाही. तो म्हणजे चाळीस झालेला आहे, पन्नास झालेलं वय आहे, तरी पण विवाह जमत नाही आहे किंवा विवाह जरी जमला तरी कुठून ना कुठून काही अडचण येते आणि तो विवाह मोडतो. अशा वेळी तुम्हाला पितृदोष असू शकतो. त्याचबरोबर दुसरं लक्षण म्हणजे मूलबाळ न होणे, घरामध्ये वंश वाढत नाही. बघा, एखाद्या वेळेस जर आपल्याला पितृदोष असेल तर ही सगळ्यात प्रमुख लक्षण म्हणजे मूलबाळ न होणे. तर बघा, बरीच वर्ष घरात एक कपल आहे, बरीच वर्ष लग्नाला झालेलं आहेत, मेडिकली कोणताच प्रॉब्लेम नाही आहे, मिस्टरांचे रिपोर्ट नॉर्मल आहेत, त्या लेडीजचे रिपोर्ट जे आहेत ते नॉर्मल आहेत, तरीसुद्धा घरामध्ये जर वंश वाढत नसेल किंवा मूलबाळ होत नसेल, लहान बाळाचं आगमन होत नसेल तर तुम्हाला पितृदोष असू शकतो. त्यानंतर घरामध्ये कर्ज सतत होणे, एक झालं की एक कर्ज, आपण एक ह्या कर्जातून बाहेर पडतो ना तो पडतो तोपर्यंत दुसरं कर्ज निर्माण होतं. जर तुमच्या डोक्यावरती सतत कर्जाचा डोंगर होत असेल किंवा कर्ज फिटतच नसेल, एक झालं की एक, एक झालं की एक, अशा प्रकारे जर कर्ज तुमच्यावरती होत असेल तर नक्कीच तुमच्यावरती पित तुमच्यामध्ये तुमच्या घरावरती किंवा तुमच्यावरती पितृदोष आहे असं म्हटलं जातं किंवा ते त्याचं लक्षण आहे. तर ही काही लक्षणे जी आहेत ती प्रमुख लक्षणे आहेत. त्याचबरोबर घरामध्ये सतत वाद होणे, भांडण होणे, कटकट होणे, घरामध्ये कोणतंच काम मार्गी लागत नाही, सतत कोर्ट कचेरी मागं लागणे किंवा अशी काही स्वप्न जर तुम्हाला पडत असतील. बघा, घरामध्ये म्हणजे तुम्हाला तो मृत व्यक्ती स्वप्नात येणे, जे मृत पावलेले आहेत ती व्यक्ती तुमच्या स्वप्नात येणे, ती व्यक्ती स्वप्नात येऊन रडणे हे सुद्धा पितृदोषाचे लक्षण आहे. आणि असं वारंवार वारंवार जर तुमच्यासोबत घडत असेल, सतत मृत व्यक्ती तुमच्या स्वप्नात येत असेल तर नक्कीच तुम्हाला पितृदोष आहे असं समजा समजावं. त्यानंतर घरामध्ये सतत झुरळ होणं किंवा डोक्यामध्ये उवा होणं किंवा ढेकून ढेकून होणं, ही जे काही जे होऊ नये, जे व्हायला नको आपल्या घरामध्ये, ते जर तुमच्या घडा घरामध्ये घडत असेल किंवा असे काही झुरळ, उवा किंवा ढेकून घरामध्ये होत असतील तर नक्कीच हे पितृदोषाचं लक्षण आहे. बघा, पितृदोष म्हणजे काय? आपल्यासोबत सतत अडचणी निर्माण होणे हे पितृदोषाचं महत्त्वाचं लक्षण आहे. आणि आपलं आपल्या घरामध्ये कधीच सुख, शांती, समाधान नांदत नाही. तर ह्या असं का होतं? तर पितृदोषामुळे अशा का निर् अडचण म्हणजे अडचणी निर्माण होतात बरं? बघा, तर आपल्या घरामध्ये आणि पितृदोष कधी निर्माण होतो? बघा, तुमच्या घरामध्ये जर कोणी तरुण व्यक्ती मृत पावला असेल किंवा एखादी व्यक्ती अचानक आजाराने गेली असेल किंवा एखादी व्यक्ती ॲक्सिडेंटमध्ये गेली असेल किंवा म्हणजे अचानक काहीच त्याला प्रॉब्लेम नव्हता, काहीच आजारी नव्हता किंवा कोणतंच कारण नव्हतं, तरीसुद्धा त्या व्यक्तीला जर म्हणजे ती व्यक्ती मृत पावली असेल तर त्या व्यक्तीचा पितृदोष तुम्हाला लागू शकतो. म्हणजेच काय, बघा, जी लोकं सत्तरच्या पुढं आहेत, सत्तर वयोगटाच्या पुढं आहेत, ती मृत पावली तरी मी त्यांचं म्हणत नाही, पण जी तरुण वयामध्ये गेलेली आहेत, तरुण वयामध्ये म्हणजे वी वीसपासून पुढे वीस चाळीस या वयोगटातली व्यक्ती जर तुमच्या घरामध्ये मृत पावली असेल तर जिच्या जिची म्हणजे एकही इच्छा पूर्ण झालेली नाही. बघा, हल्ली असं झालेलं आहे की आपल्या घरामध्ये मुलं असतात जी कॉलेजला जातात, शाळेला जातात आणि हल्ली असं झालेलं आहे की मुलांना काही बोलून चालत नाही. जरा जरी त्यांना काही त्यांच्या विरुद्ध वागलं तर ते लगेच टोकाचं पाऊल घेतात, आत्महत्या करतात, पाण्यात उडी मारणे किंवा गळफास लावून घेणे किंवा बरेच औषध पिणे वगैरे अशा काही गो गोष्टी घडतात. आणि अशा गोष्टी घडून म्हणजे गळफास लावून किंवा म्हणजे म्हणतो ना की औषध पिऊन पाण्यात उडी मारून आत्महत्या वगैरे अशी तुमच्या घरामध्ये एखाद्या तरुण मुलीने किंवा तरुण व्यक्तीने अशा प्रकारे जर तुमच्या घरामध्ये तरुण व्यक्ती मृत पावली असेल की जिची कोणतीही इच्छा पूर्ण झाली नसेल. बघा, ही व्यक्ती जर मृत पावली असेल तर तिची कोणती इच्छा पूर्ण झाली, तिचं शिक्षण पूर्ण झालेलं नसतं, तिचं त्या व्यक्तीचं लग्न झालेलं नसतं, तिची मुलं बाळं संसार किंवा कोणतीच इच्छा त्याची पूर्ण झालेली नसते आणि सगळ्या इच्छा त्या व्यक्तीच्या अपूर्ण असतात आणि म्हणून ती व्यक्ती म्हणजे अपूर्ण असतात. आणि अशी व्यक्ती जर मृत पावली तर त्या व्यक्तीचा पितृदोष आपल्याला लागतच असतो, कारण त्या व्यक्तीची इच्छा कोणती पूर्ण झालेली नसते. त्यामुळे ती आपल्या घरातील जर आपण असो तर आपल्या इच्छा ती व्यक्ती पूर्ण होऊ देत नसते. मग त्यात विवाह जमत नाही, जी व्यक्ती आत्ता सध्या घरामध्ये आहे तिचा विवाह जमत नाही, मूलबाळ होत नाही किंवा नोकरी लागत नाही किंवा घरामध्ये सतत भांडण होतात, नवरा बायकोमध्ये भांडण होत असतात, या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये घडत असतील आणि अशी व्यक्ती जर तुमच्या घरामध्ये मृत पावली असेल, जी तरुण वयात गेलेली असेल, तर नक्कीच तिचा पितृदोष तुम्हाला लागतोच लागतो. आणि त्यासाठी तुम्हाला काही सेवा करायची आहे. या पितृपक्षाच्या काळामध्ये तुम्ही जास्तीत जास्त त्यांच्यासाठी सेवा करू शकता. बघा, आपल्यावरती आपल्या पितरांचा, पूर्वजांचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच हा पंधरा दिवसाचा काळ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जास्तीत जास्त पितरांसाठी सेवा करायची आहे आणि त्यांचा जो काही आपल्याला पितृदोष लागलेला आहे त्यातून आपल्याला मुक्ती मिळवायची आहे, त्यांना संतुष्ट करायचे आहे. इतर वेळी आपल्याला जमत नाही ना, तर या पंधरा दिवसाच्या काळामध्ये आपल्याला खूप सेवा करून त्यांचा आशीर्वाद मिळवायचा आहे, त्यांना आपल्या आपल्याला जो पितृदोष लागलेला आहे त्यातून आपल्याला मुक्ती मिळवायची आहे. तर आता ही काही प्रमुख लक्षणे झाली पितृदोषाची आणि अशी लक्षणे जर तुमच्यासोबत घडत असतील किंवा तुमच्या घरात घडत असतील किंवा वारंवार जी स्वप्न पडणं, जी स्वप्न मी सांगितली, मृत व्यक्ती स्वप्नात येऊन रडणे किंवा सतत येणे, दिसणे, अशा अशा घटना घडत असतील किंवा विवाह, मूलबाळ होणं अशा गोष्टी तुमच्यासोबत घडत असतील तर नक्कीच तुम्हाला पितृदोष आहे. आणि तरुण व्यक्ती तुमच्या घरामध्ये गेली असेल तर नक्कीच त्या व्यक्तीच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतील आणि त्याचासुद्धा शंभर टक्के आपल्याला पितृदोष लागतच असतो. तर ही प्रमुख लक्षणे झाली आणि पितृदोष म्हणजे काय हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. आता इथून इथून पुढे जे व्हिडिओ येणार आहेत ते या पितृपक्षामध्ये कोणती सेवा करावी किंवा कोणते स्तोत्रमंत्राचे पठण करावे, वाचन करावे जेणेकरून पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळेल, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण पितृदोष म्हणजे काय आणि पितृपक्ष म्हणजे काय याची माहिती बघितली. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.